आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो, पहारे गड्यानो नयनी पहारे गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो. आनंद कोटी ब्रह्मांडांचा नायक हा त्रिलोक्याचा, पूर्ण ब्रह्मचैतन्याचा प्राण गड्यानो. जन्म गोंदवले भुवनी फिरतसे नम्य शारणी, सदा भोगी जो उन्मनी पहारे गड्यानो. ब्रीद ज्याचे दीनानाथ भोळ्या भक्ताशी सांगत, राम नाम विन जगत शून्य रे गड्यानो. सदा राम नामी दंग विश्वी पाहे पांडुरंग, सद्गुरुशी प्रेम भंग ठेवी रे गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो, आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.